नमस्कार मित्रांनो, लय भारी या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस वर्षाचा वैद्यकीय क्षेत्राचा अनुभव असणारे डॉक्टर दयानंद काळे सर यांच्याशी जनावरांच्या गाभण तक्रारी या विषयावर संवाद साधला होता. तो व्हिडिओ जर तुम्ही अजूनही बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या व्हिडिओवर जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहू शकता. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण वासरू संगोपनाविषयी सरांशी संवाद साधणार आहोत. तर वासरू संगोपन का गरजेचं आहे? कारण शेतकऱ्याला जर एखादी म्हैस किंवा एखादी गाय खरेदी करायची असेल तर जवळजवळ पन्नास हजार ते एक लाख आणि त्यापेक्षाही जास्त पैसे खर्च करावे लागतात. पण आपल्याच गोट्यात जन्मलेलं वासरू किंवा आपल्याच गोट्यात जन्मलेली रेडी जर त्याने तिचं संगोपन केलं तर दोन ते तीन वर्षामध्येच ही लाखो रुपये किमतीचं जनावर तो शेतकरी आपल्याच गोट्यामध्ये तयार करू शकतो. आणि म्हणून शेतकऱ्याला पशुपालनामध्ये वासरू संगोपन ही एक महत्वाची जबाबदारी आहे, महत्वाचे महत्वाचा घटक आहे. आणि त्याचसाठी आपण आमचे मित्र असणारे डॉक्टर दयानंद काळे सर यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार सर, तुमचं आमच्या लय भारी या युट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
डॉक्टर साहेब, वासरू संगोपनाची गरज शेतकऱ्यांना नक्कीच आहे. तर वासरू संगोपनासाठी शेतकऱ्यांनी काय उपाययोजना केल्या पाहिजेत आणि लवकरात लवकर त्या वासरू हाताखाली यावं, त्याच्यापासून दुधाचं उत्पादन सुरू व्हावं, यासाठी शेतकरी काय करू शकतो?
खरं तर वासरू संगोपन योजना आमच्या गोकुळ दूध संघामध्ये दोन हजार पाच पासून चालू झाली. वासरू संगोपन हे शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि फायदेशीर गोष्ट आहे. कारण जर आपण आपल्या गोठ्यात जर जनावर तयार करत नसू आणि ते बाहेरनं जर आपल्याला विकत घ्यावं लागत असेल तर तिथं शेतकऱ्याची फसवणूक होण्याची दाट शक्यता असते. आपण लांबून जनावर आणतो त्यापेक्षा आपल्याच गोठ्यात जर खात्रीची म्हैस तयार झाली तर शेतकऱ्याला साठी ते अत्यंत फायद्याचं आहे. आणि म्हणून दोन हजार पाच पासून कोल्हापूर जिल्हा दूध संघाने वासरू संगोपन योजना आणली. आणि वासरू संगोपन योजना यासाठी आणली की शेतकऱ्यानं त्याच्या गोठ्यातल्या त्या कालवडीवर चांगलं लक्ष द्यावं, त्यासाठी संघानं अनुदान दिलं आणि त्याची चांगल्या पद्धतीने जोपासना करावी. आणि जर शेतकऱ्याच्या गोठ्यामध्ये जर चांगली दूध उत्पादन देणारी जर रेडी तयार झाली तर प्रत्येकाच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या गोठ्यात त्याचं दूध वाढेल आणि किंबहुना जिल्ह्याचं दूध वाढेल, या अपेक्षेनं ती योजना चालू केली होती. आणि त्या अपेक्षेनं त्या अपेक्षांची पूर्तता होताना दिसत आहे. आणि हे दुधाचं आपलं संकलन वीस लाखापर्यंत गेलंय आणि त्याच्यातला बराचसा जे काही श्रेय आहे ते वासरू संगोपन योजनेला द्यायला हरकत नाही, म्हणून हे शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय फायद्याचे आहे.
वासरू संगोपनासाठी शेतकऱ्यांना नेमकी काय काळजी घ्यायला हवी आणि कशा पद्धतीने वासरू संगोपन करायला हवं?
नुकत्याच जन्मलेलं जे वासरू आहे त्याच्या ते जन्मल्यानंतर त्याचे जे काही चिकट द्रव्य असतो त्याच्या नाकामध्ये, तोंडामध्ये, तर तो स्वच्छ करून घ्यावा. जर त्याला श्वासोच्छ्वास जर कमी पडत असेल तर त्याला व्यवस्थित पुसून घ्यावं. श्वासोच्छ्वास कमी जर पडत असेल तर त्याला स्वच्छ कपड्यां कपड्यानं पुसून घ्यावं आणि मागील मागील पाय वर करून त्याला असं उलटं करावं, जेणेकरून त्याच्या जो काही चिकट द्रव्य अडकलेला असेल तो बाहेर पडतो. आणि दुसरी गोष्ट आहे, जर तुम्ही त्या गाईला चाटायला दिलं किंवा म्हशीला चाटायला दिलं तर त्याचा रक्ताभिसरणही चांगलं होतं आणि त्याचा जो चिकट द्रव्य आहे तो सुद्धा त्या गाईनं चाटून हे केल्यामुळे स्वच्छ होतो. दुसरी गोष्ट आहे, पहिल्या दोन तासामध्ये त्याला दीड ते दोन लिटर चीक पाजावा आणि पुढच्या चार तासामध्ये अजून एक दीड दोन लिटर त्याला चीक पाजावा, जेणेकरून त्याच्या वजनाच्या दहा टक्के हा पहिल्या चोवीस तासामध्ये चीक जाणं अतिशय गरजेचं आहे. कारण त्याच्यामध्ये इम्युनोग्लोब्युलिन असतात. हे इम्युनोग्लोब्युलिन जे आहे ते तुमची त्या वासराची प्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम करतात. आयुष्यभर साठी लागणारी जी प्रतिकारशक्ती आहे त्या पहिल्या चिकातून मिळत असते, त्यामुळे त्याला चीक पाजणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही दररोज जे काय आहे दोन टायमाचा चीक दूध देणं, चीक देणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
डॉक्टर साहेब, तुम्ही ही वासरू जन्मल्यानंतरचे काय त्याला करायला हवं, काय उपाययोजना करायला हव्यात, म्हणजे जास्तीत जास्त चीक द्यायला हव्यात किंवा त्याचे श्वासोश्वास जर व्यवस्थित होत नसेल तर काय करायला हवं ते सांगितलं. आता जन्मलेलं वासरू वेळेत गाभण राहून त्याच्यापासून दूध उत्पादन वेळेत सुरू व्हावं यासाठी शेतकऱ्यांना काय करायला हवं?
कसं आहे, पहिल्या एक महिना झाल्यानंतर, खरं तर दहा दिवसानंतरही दिलं तर चालतं, एक महिना झाल्यानंतर त्याला जंतनाशकाची एक गोळी द्यावी, त्यानंतर दोन महिन्यानंतर जंतनाशकाची एक गोळी द्यावी, तीन महिन्यानंतर एक जंतनाशकाची गोळी द्यावी आणि त्यानंतर दर तीन महिन्याला वर्षातून दोन वेळा तीन वेळा द्या आणि त्यानंतर जर सहा महिन्याला जंताचं औषध द्या. ह्या फार गरजेच्या गोष्टी आहेत. आणि यासोबत वासरांचं खाद्य वेगळं भेटतं आपल्याकडं मार्केटमध्ये. गोकुळ संघानं सुद्धा वासरांच्यासाठीचं एक खाद्य तयार केलेलं आहे, काप स्टार्टर नावानं आणि milk रिप्लेसर नावानं. जर ही दोन्ही खाद्य जर आपण जे ते वेळा वेळापत्रक दिलेलं असतं त्या पद्धतीने खायला घातले तर त्याचे फार चांगले रिझल्ट दिसून आलेले आहेत. आणि मग जर ते खाद्य घातलं, जंताचं औषध जर तुम्ही वेळच्या वेळी दिलं, त्याच्या नाळीची काळजी जर व्यवस्थित घेतली तर चोवीस ते छत्तीस महिन्यामध्ये रेडी आणि साधारणपणे बारा पंधरा अठरा महिन्यापर्यंत पाड्या गाभण जाण्याचं प्रमाण हे बऱ्यापैकी दिसतं तुम्हाला.
जवळजवळ पंचवीस वर्षाचा तुमचा या वैद्यकीय क्षेत्रातला अनुभव आहे, तर तुम्हाला जाणवले जाणवलेल्या वासरू संगोपनामधल्या शेतकरी मित्रांच्या चुका काय होतात?
मी त्याला चुका असं म्हणणार नाही, मी त्रुटी म्हणेन कदाचित. कारण आपण पारं अजूनही काही भागामध्ये, काही गावामध्ये पारंपरिक पद्धतीनंच त्या वासराचं रेडकाचं संगोपन केलं जातं. आणि ह्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा जर काही गोष्ट असेल तर त्याला खाऊ पिऊ घातलं जातं, पण त्याच्या जंतनाशक वेळेवर न देणं, आणि त्यामुळे त्याची वाढ खुंटली जाते, त्याच्या पोटावरती केस वाढतात, पोट वाढतं आणि बऱ्याचदा तुम्हाला ते मग वर्षाचं होतं, आठ महिन्याचं होतं, सहा महिन्याचं होतं आणि ते बसून राहतं. कारण त्याच्या जंताचा लोड एवढा वाढलेला असतो की त्याच्यामध्ये ते दगावतं. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी असं आवाहन करतो की बाकीचं तुम्ही खाद्य देताय त्याबरोबर ते द्याच, खाद्य द्या, त्याला जे दुधात दूध देताय तुम्ही ते दूधही द्या, सोबत जंतनाशक द्यायला विसरू नका. कारण जंतनाशक न दिल्यामुळं वासरू संगोपनामधले जे काही वासरं आहेत ते दगावण्याचं प्रमाण बऱ्यापैकी जास्त आहे.
नक्कीच सर. आता तुम्ही जो दुधाचा विषय काढला तर अजून एक प्रश्न पडतो की शेतकऱ्यांनी त्या वासराला साधारण किती महिने तिच्या आईचं दूध द्यायला हवं त्या वासराला?
खरं तर आता आम्ही गेली अनेक वर्ष गोकुळ संघामध्ये काम करत असल्यामुळं आम्ही वासरू दुधाच्या ताकदीचं milk रिप्लेसर नावाचं आपल्या महालक्ष्मी पशुखाद्यानं खाद्य बनवलेलं आहे आणि ह्या खाद्यासोबतच काप स्टार्टर नावाचे खाद्य बनवलेलं आहे. आणि milk रिप्लेसरचा अर्थ काय होतो की दुधाला रिप्लेस करणार, दुधाच्या जागी आपण देणार खाद्य, त्यामुळे तुमचा दुधाचा खर्चही कमी होतो आणि त्याच्यात त्या ताकदीचं खाद्य त्या वासराला भेटतं.
दुधाच्या जागी. बरोबर.
आणि एकदा तुम्ही आपण वासरू संगोपनमध्ये जर नाव नोंद केलं तर आपल्याला ते त्याचं टॅगिंग केलं जातं, त्यानंतर ते तुम्हाला जंतनाशकाच्या गोळ्या दिल्या जातात, त्यानंतर ते तुम्हाला पशुखाद्याकडे जर आपण पाठवलं ते कार्ड पशुखाद्याच्या मागणीसाठी, पशुखाद्याच्या म्हणजे वासरू संगोपनातल्या जे काही milk रिप्लेस काप स्टार्टरच्या मागणीसाठी जर तुम्ही मागणी केली तर तुम्हाला ते खाद्य येतं आणि त्याचा एक चार्ट असतो, ते चार्ट पद्धतीने घातलं तर साधारण तीन साडेतीन महिन्यानंतर तुम्हाला दूध टप्प्याटप्प्यानं बंद करा केलं तरी चालतं, तीन साडेतीन महिन्यानंतर.
नक्कीच सर. तर शेतकरी मित्रांनो, डॉक्टर दयानंद काळे सरांनी आपल्याला या विषयावर अगदी अ, मनसोक्तपणे उत्तरे दिलीत. तुमचेही काही प्रश्न असतील तर आपल्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही विचारू शकता. आम्ही सरांशी पुढच्या व्हिडिओमध्ये संवाद साधून त्या प्रश्नांची उत्तरे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. अ, तर अजूनही तुम्ही अशा आपल्या लय भारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. अ, सर धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात, वेळात वेळ काढून आमच्या शेतकरी मित्रांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद सर.
धन्यवाद, welcome.